एकनाथ शिंदेच्या दिल्लीवारीवर संजय राऊतांनी टीका केलेली आहे. या संपूर्ण संदर्भानं बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेनेचे नेते केंद्रीय राज्यमंत्री Prataprao Jadhav आहेत. संजय राऊत जे आहेत ते एकनाथ शिंदे दिल्लीला गेले होते, त्या अनुषंगानं त्यांनी टीका केलेली आहे की एकनाथ शिंदेचे पाय जे आहेत ते लटपटायला लागले, त्यामुळे ते दिल्लीवारी जास्त करतायत. सुप्रीम कोर्टामध्ये चिन्ह आणि पक्षाच्या निकालाची तारीख जवळ आली की ते दिल्लीला पळतात.
संजय राऊतला सुद्धा कदाचित हे माहीत नसेल की एकनाथराव शिंदेसाहेब या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि या महाराष्ट्राच्या विकासासाठी, विकासाच्या योजनांना निधी आणण्यासाठी आणि मागच्या पावसाळ्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं शेती पिकाचं जे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं त्याला राज्य सरकारनं बत्तीस हजार कोटीची जरी मदत केलेली असली तर केंद्राकडूनही भरीव मदत शेतकऱ्याला त्यांचे संसार उभे करण्यासाठी भेटावी म्हणून आणि दिवाळीची सदिच्छा भेट यासाठी ते आपल्या देशाचे पंतप्रधान आणि महायुतीचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची त्यांनी भेट घेतली. आणि जर विकास कामं करायची असतील, निधी घेण्याची असेल तर केंद्राचा आणि राज्याचा समन्वय हा निश्चित महत्त्वाचा असतो आणि तो संपर्क करूनच महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठीच हे गेलेले होते. आणि हे बघा, आम्हाला किंवा एकनाथराव शिंदे साहेब असतील की शिवसेनेचा धनुष्यबाण, बाळासाहेबांचे विचार हे आमच्यासोबत आहेत, त्यामुळं कुठल्याही कोर्टामध्ये न्याय आमच्याच बाजूनं मिळणार आहेत. ही त्यांच्या जी काही धडपड आहे की लोकांना केवळ बनवण्यासाठी की आज आम्हाला मिळेल, उद्या मिळेल, जर मिळा आणि हा पूर्ण अधिकार निवडणूक आयोगाचा होता. निवडणूक आयोगानं शिवसेना नाव आणि धनुष्यबाण ही निशाणी एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वातल्या शिवसेनेला दिलेली आणि आता ती शिवसेना राहिलीच नाही, तो उबाठा गट आहे.
पन्नास पन्नास सीटची मागणी मुंबई महापालिकेमध्ये केल्याचं सांगितलं जातं आहे, त्यामध्ये एकनाथ शिंदेची काय ताकद असा सवाल देखील संजय राऊत.
हे बघा, ह्या बातम्या ज्या आहेत ह्या माध्यमाच्या माध्यमा माध्यमाच्या माध्यमातूनच आम्हाला काल पाहायला मिळालेल्या आहेत. मुंबई महानगरपालिका असेल किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, आमचे मुख्य नेत्यांनी सांगितलेलं आहे की आपण महायुतीमध्येच ते आपल्याला लढायचे आहेत आणि महायुतीमध्येच प्रचंड बहुमतानं जिंकायचे आहेत.
अनेक जिल्ह्यांमध्ये जर पाहिलं तर भाजप <clears throat> स्वतःहून मित्रपक्षांसोबत काडीमोड घेताना पाहायला मिळत आहे. नितेश राणेंनी सुद्धा म्हटलं होतं की शिवसेनेच्या कुठल्या मतांचा आणि फायदा जो आहे तो आम्हाला झाला नाही. आता जर नुकतंच पाहिलं तर भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये भाजपनं स्वतंत्र लढण्याची तयारी जी आहे ती घोषणा या ठिकाणी केलेली आहे. कुठेतरी मित्रपक्षांच्या या युतीमध्ये मिठाचा खडा पडला जातोय.
हे बघा, खालचे कार्यकर्ते असतात, त्यांच्या अपेक्षा असतात, त्यानुसार ते बोलतात, पण युतीच्या बाबतीत आणि महायुतीच्या बाबतीचे निर्णय हे वरिष्ठ पातळीवरून होतात. एकदा वरिष्ठ पातळीवरून आदेश आल्यानंतर सर्व कार्यकर्ते महायुतीच्या कामाला लागतात.
विदर्भामध्ये शिंदे सेनाचा परफ शिंदे सेनेचा, शिंदे गटाचा, महायुतीचा एकंदरीत काय परफॉर्मन्स या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राहील?
हे बघा, यवतमाळ जिल्हा असेल, पश्चिम विदर्भ हा तर शिवसेनेचा बालेकिल्ला या अगोदरही होता, आताही राहिलेला आहे. आणि येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पश्चिम विदर्भातल्या यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या सगळ्या जिल्ह्यामध्ये महायुतीचेच त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे अध्यक्ष होतील आणि नगरपालिकेचे अध्यक्षसुद्धा महायुतीचेच होतील.
निश्चित महायुतीचे नगराध्यक्ष जे आहेत ते या ठिकाणी होतील असा विश्वास जो आहे तो Prataprao Jadhav यांनी व्यक्त या ठिकाणी केलेला आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह विवेक गावंडे, TV nine Marathi, Yavatmal.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.